राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो, आता एक डांगी जनावरांचा भव्य प्रदर्शन भरला होता आमच्या जवळच आहे, म्हणजे नाशिक जिल्ह्यातील वासाळी या ठिकाणी, इगतपुरी तालुक्यात येत आहे. तर त्या ठिकाणी आमच्या गावच्या बैल गेली होती, आमच्या एका मित्राची बैला गेली होती, ते मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती आपल्याला. तर त्या बैलांचा ना मित्रांनो चॅम्पियनमध्ये 2 नंबर आला, पण तो किती दातीमध्ये कसा तर ते मला काय पूर्ण माहीत नाही मित्रांनो. मग आता सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे आपल्याला. तर त्यालाच भेटायला चालू मी त्या वस्तू आपल्या मित्राला, ते बैल पण दाखवणार आहे पुन्हा एकदा आपल्याला, ते मागच्या वेळा दाखवलं होतं मित्रांनो. तर चला आता त्या वस्तूवर चालू आहे, जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो.
तर चला दोस्तांनो, आता आपण घरापासून निघालोय, पायी पायी जायला लागणार आहे आपल्याला ह्या रस्त्यानं, गावातून जायला लागणार आहे. पुढं गाव आहे ना आपला, त्या गावातून त्या साईडला, मी गावाच्या या साईडला राहतोय आणि मित्र गावाच्या त्या साईडला. तर आता गावात पोचलोय. आता हे आमचं गाव सर्वसाधारण घरा. हे पहा मित्रांनो, हा आणि ही समोर एक बिल्डिंग दिसते. आता ह्या आपला गावातला घर आहे मित्रांनो. हे पहा, असं घर वडिलांच्या काळात बांधलेले, दगडांमध्ये, पूर्ण दगडांमध्ये बांधलेले मित्रांनो. हे पहा, तर ह्या आपला गावातलं घर आहे. मी मागच्या काही व्हिडिओमध्ये दाखवला होता. आणि हा आपला गाव. आणि आता आपण गावाच्या बाहेर निघालो आहे, त्या साईडला जायला लागणार आहे. त्या पाच झाडं आणि टेकडी दिसतात ना, तिकडं जायला लागणार आहे आपल्याला. तिकडं त्या मित्राचा जाप आहे, तोही वस्तूच राहतोय रानामध्येच. चालू ह्या रस्त्याना. आणि मित्रांनो ह्या पहा, या समोर आहे ना गवर दिसतात पहा, शेणकाई. तर आपल्या गावाची पद्धत कशी राहते मित्रांनो, खेड्याक गावाच्या बाहेर शेणकाई राहते नाही का, शेळ्यांच्या लेंड्या, जनावरांची शेण, हे पहा ही शेणकाई इथं. तर चला आता या रस्त्यानं आपण चालू आहे निघत खाली. आणि समोर रस्त्यात आपल्याला विहीर दिसते ना, हे आमची जुनी विहीर मित्रांनो. गावातली लोकं सगळी पाणी भराय यायची इथं आणि अजूनही येतात ती. ही बरीच जुनी आहे मित्रांनो, जुन्या लोकांनी बांधलेली ही विहीर पहा, पूर्ण दगडांमध्ये आहे आणि खोले पकी आहे मित्रांनो हे पहा. आणि आता भरपूर पाणी आहे याच्यामध्ये, भरपूर खोल आहे मित्रांनो. जुना बांधकाम असल्यामुळं काहीसा दसला ह्या. आणि ही पाईपलाईन इकडून मागून पाईपलाईन आली आणि ही gavakdil गेली पहा, पुढं gavakdil जायले. आणि इडमध्ये असा टी आकाराचा पहा पाईप काढलाय आणि त्या विहिरीमध्ये पाणी सोडलाय. धरणाकडून पाणी आला का मग निमा विहिरीतही सोडतात, कारण जवळचे लोकांना इडूनच पाणी नेतात. आणि आता कसं आहे मित्रांनो, प्रत्येक घरोघरी नळ झालात ना, मग त्याच्यामुळं लोक आता हिरव्या पाण्याला जास्त करून येते नाही ती. हे पहा साईडने एकदम दगडांचा असा बांधेल.
ही पहा ही विहीर जुनी घडीव दगडांमध्ये बांधलेली मित्रांनो. आम्ही यायचो लहानपणी इकडं पाणी हो, पण आता आपण वस्तीला राहतोय लांब ना, मग ह्या हिरवी येते नाही, एकदम थंडगार पाणी राहत आहे मित्रांनो. आता ह्या टायमाला पहिले आटून जायची, पण आता पाणी भरपूर राहत आहे. टिपवून यायची मित्रांनो, रात्रीची पाणी भरायला लागायचा. ही गावाकडली विहीर, गावाच्या त्या साईडला एक आहे, मी कधीतरी ती दाखील. सार्वजनिक विहीर मित्रांनो, सगळी गावकरी इकडंच पाणी यायची. ही पाही अशी मस्त दगडांमध्ये पिचिंग रचेले साईडना.
तर दोस्तांनो मजल दर मजल करीत करीत आता आपण मित्राच्या घराजवळ पोहोचलोय. तो पण रानातच राहतोय. तर चला आपण चालू आता रस्त्यानं, मी दाखवतो आपल्याला त्याचा घर जवळ आलाय, म्हणजे इकडं वस्तीलाच राहतोय तोही पण.
त्या पहा मित्रांनो समोर त्या मित्राचा घर दिसत आहे, त्या पहा तिकडं समोर. आता आपल्याला 1 मिनटं जावं लागणार आहे, एकच मिनटात आपण त्याच्या घरापर्यंत पोहोचणार आहे. ती ही पाईपलाईन धरणावरून येले अशी त्या विहिरी कमी दाखवली ना मग अशी त्या विहिरीपर्यंत आणि विहिरीपासून गावाकडे जायले. हे पाणी इकडं वर थोडासा भाग आहे तरी आहे ना, मग वरून पाणी पाजरत आहे पा. आणि इकडं समोर ह्या असा मोठा झुरे आहे इकडं. चला या पाया मित्राचं घर, आपण आता घराजवळ पोहोचलोय आणि घराच्या साईडना पड्या बांधलेल्या त्या पा पड्या, या पड्या याच्यावर गव्हात टाकेल, खाली कागद टाकेल, पावसाची निवारा राहतो मित्रांनो. हा घराच्या साईडना पड्या म्हणजे भीतीला आधार येतोय नाही का. ह्या पाय गव्हात टाकेले आणि खाली कागद आहे. आता तोही पार फाटून गेलाय. प्रत्येक पाणी पडायच्या टायमाला प्रत्येक वेळेस हा कागद बदलायला लागतोय आणि नवीन गवत टाकायला लागत आहे त्याच्यावर, उन्हाना कागद फाटून जातोय ना. तर चला आता चालू आहे आपण त्याच्या घराकडं मित्राच्या. हे त्याचा अंगाने ह्या पा भरपूर मोठा अंगाने ह्या पा. आणि ह्या मित्राचा घर 5 खानी घर आहे मित्रांनो. 2 खोल्या त्या पा, ही खोली बंद आहे, त्या साईडला राहतात त्या. जम ताण लागले आहे का घरात कोणी, पाणी बिणी आणा ना. आणि ह्या पा दोस्तानो मित्र आहे ना पाणी घेऊन आलाय पा, इलास इलास आडी. चला पाणी पिऊन घेऊ आता मस्तपैकी.
तर मित्रांनो बराच उन्हात आलो होतो आणि मग त्याच्यामुळे थोडी ताण लागली होती, मग त्या मित्रांना पाणी दिलंय, थोडा पाणी पिऊन घेऊ. तर मित्रांनो मस्तपैकी आता ताण झाली, पाणी पिलो आपण, थंडगार पाणी. आमच्या गावाकडं विहिरीचंच पाणी, विहिरीचाच आणतात ना, विहिरीचं पाणी राहत आहे, कधी पाईपलाईनचा. तर चला आता पाणी पिलो मित्रांनो. आता मी आपल्याला बैल दाखवणारच आहे, पण थोडा पाणी पिऊन थोडा विश्रांती घेऊन आणि मग बैल दाखवणारच आहे मित्रांनो.
तर चला मित्रांनो आता बैल पैच वेळ आहे. बैल इकडं पडायला बांधले ते पहा इकडं पडायला. मग त्या मित्राला सांगितलं आहे सोडून बाहेर बांधायला, मग पडायला चांगलं दिसणार नाही ना, मग बाहेर बांधू सोडून. आता तो मित्र आहे ना बाहेर सोडून बांधतो. हे पहा हे बैल.
खिल्लारी बैल आहे त्याचा. तर चला आता तो मित्र आहे ना बाहेर बांधतोय.
तर दोस्तांनो, अशा प्रकारे मी हे दोन्ही बैल मागच्या काही व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं. तर मग हे पहा, तर हे आहेत ना, याची भरपूर मेहनत केली मित्रांनो. आता नाशिक जिल्ह्यातील वासाळी म्हणजे इगतपुरी तालुक्यात येते वासाळी, तर त्या गावामध्ये भव्य डांगी जनावरांचा प्रदर्शन भरला होता. तर तिथे हे बैल नेलं होतं मित्रांनो. तर हे बैल आहे ना 6 दातीमध्ये खिलारीमध्ये ना याचा द्वितीय क्रमांक आला चॅम्पियनमध्ये, म्हणजे दुसरा क्रमांक मित्रांनो, 2 नंबर. तर आता आपल्याला बैल तर दिसत असला अशा प्रकारचे हे बैल आहेत मित्रांनो. यांची मेहनत पहा, मागं शेणसुद्धा पडत नाही मित्रांनो. हे पहा, एकदम शेणसुद्धा पडत नाही, एकदम पावडा बिवडा तिथंच हजरच राहतोय. आणि एकदम मेहनत मित्रांनो या बैलांची. आणि हिला रोज देतोय का?
हां हा आणि दिसाड का होईना.
रोज देतोय का? तर दिवसाआड रोज देऊन काढायचा, जसा पाणी भेटेल तसा. तर याच्यावर चमक आहे ना मित्रांनो, तर ही फुकट चमक नाही मित्रांनो. हे पहा पुढे, तर मित्रांनो हे पहा, तर याच्यावर गुलाल टाकलाय, चॅम्पियनमधला 2 क्रमांक, दुसरा नंबर आला होता 6 दातीमध्ये. आणि तो पण चांगला बैल आहे, पण आता याचा क्रमांक आला होता मित्रांनो. तो रिंगात घातला होता, तो नव्हता घातला मित्रांनो रिंगामध्ये, हा घातला होता.
नाही
तर चला, आपला माणूस आहे, आपलं गावठी माणसासुद्धा, आपली गावरान माणसंसुद्धा अशी हौसाना या बैला पाहते तेवढी महागाची आणि इतकी मेहनत करायला लागते, पोरासारखी मेहनत करायला लागते मित्रांनो. हा सोपा खेळ नाही मित्रांनो. तर अशा प्रकारचा हा हे बैल मी हे दाखवायसाठी मी आज आपल्याला आलो. आमच्या मित्रांसाठी नवीन नवीनच कॉन्टॅक्ट आणतोय. आणि मित्रांनो विषय सांगायचा असा, हे पहा, तर याचा 2 क्रमांक आला होता ना, तर या सन्मान चिन्ह आहे पहा, मी आपल्याला दाखवतो. हे पहा सन्मान चिन्ह, ग्रामपंचायत वासाळी, कृषी उत्पन्न बाजार समिती गोटी, सौजन्य समस्त गावकरी मंडळी वासाळी. सदर स्पर्धेत आपली निवड झाल्याबद्दल आपले हार्दिक अभिनंदन. तर हे पहा, डांगी व जातीवंत जनावरांचे प्रदर्शन वासाळी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. तर ह्या याचा सन्मानपत्र आहे मित्रांनो. मित्र इलास ते आणबर दाखवा हे समोर. तर हे पहा, आणि दुसरा हे तर असा हा प्रमाणपत्र. तर हा पहा प्रमाणपत्र मित्रांनो, मी आपल्याला पूर्ण दाखवतो. हे पहा, हा प्रमाणपत्र याचा, विलास शंकर आडे, राहणार शेलविरे, खिलार 6 जाती जातीचा हा बैल, द्वितीय क्रमांक. ह्या पहा मित्रांनो, पूर्ण पुराव्यासहित हा प्रमाणपत्र आणि हा सन्मान चिन्ह, ह्या एवढा याला बक्षीस भेटला. आणि हिलाच पैसे किती भेटला होता?
1001 रुपये.
तर 1001 रुपया म्हणून मानधन भेटला होता मित्रांनो या बैलांसाठी. तर चला आता आपण याविषयी सविस्तर बोलू. आमचा मित्र विलास शंकर आडे याच्याशी सविस्तर आपण बातचीत करणार आहेत. यांची मेहनत कशी केली तुम्ही, याची किंमत काय, तर पूर्ण मी आपल्याला आता ही माहिती सांगणार आहे. चला मित्रांनो, आता त्यांच्याशी प्रत्यक्ष बात करू आपण. तर दोस्तांनो, आता प्रत्यक्ष आपण ह्या बैलांचा मालक आमचेच मित्र विलास शंकर आडे यांच्याशी काही बातचीत करू. त्यांचा मनोगत काय, त्यांनी या बैलांसाठी किती मेहनत केली. तर चला मी त्यांनी पहिला प्रश्न विचारतो का ह्या बैल तुमच्याकडं किती वर्षापासून येते?
तरी साधारण वर्ष होऊन गेला.
तर साधारण वर्ष झालं मित्रांनो ते म्हणतात. मग यांची मेहनत कशी करता तुम्ही रोज, कसं काय?
आता यांनी ना दररोजचं आपल्याकडे काय पाणी एवढं मुबलक राहत नाही, काय नाही, त्याच्यामुळं मग जसं पाणी असेल तसं दिसाड 2 दिवसा किंवा दिवसातून बैलं धुतल्या जाते ते. आणि ते पण बुवा असे निरमा किंवा फिल साबण यांनी बुवा धुवावं लागतात बैल.
निरमा, व्हील साबण ह्या अशा साबणाने त्या धुतात मित्रांनो. आणि अजून काय?
ते साबण आणि निरमा वापरल्याच्या नंतर कौलारू घसून वरून मारल्या जाते, म्हणजे मग केस वगैरे त्यांचे.
हा कौलाची घसण मित्रांनो, आपल्या जुन्या घराली दाबी घराली दाबी कौलाची अशी म्हणजे कौला राहायची ना, त्या कौलाची घसण त्याच्यावर मारायची, म्हणजे ते केस बीस एकदम असं एकदम म्हणजे असे लेवल म्हणजे असं केस राहते नाही जास्त. आणि तसंच आता येईल खाद्य.
खाद्य आता आपल्याकडे निळावला काहीच नाही, कोरडवाहू चाऱ्यावरती म्हणजे पेंडा आणि गवत, आणि 2 टायमाचा खुराक दिला जातो, थोडं थोडं संधी म्हणून खुरासण्याची डेप आणि त्याच्यात थोडंसं गव्हाचं पीठ आणि कोंडा.
अवताला ताटम असते ना
आणि आवताचं परिपूर्ण झुपून द्यायची गॅरंटी. आणि पारा लोखंडी नांगरी गाडी आणि आपले हे साधारणतः आवतकाम टोटली.
पूर्ण, म्हणजे काय काय झोपून द्यायचे. आणि मित्रांनो बैलगाडीला तर बैलगाडीसुद्धा यांची मी आणि दाखवली होती आपल्याला आमच्या अखंड हरिनाम सप्त्यामध्ये जयंतीचा व्हिडिओ दाखवला, त्याच्यात त्यांचीच बैलगाडी होती. बैलगाडी नांगरी असो, लोखंडी नांगर, कोणत्याही पद्धतीचा कामालाही अडचण नाही मित्रांनो. आणि आता आज तुम्हाला या सन्मान चिन्ह भेटला, कसा वाटला?
नाही त्याच्यात म्हणजे कसं आहे थोडंफार बुवा म्हणजे आपल्या मेहनतीचं चीज झाल्यासारखं वाटतंय बुवा, भले ते किमतीचं काही हो तो नाही सवाल, पण मग बुवा समाजात बुवा थोडंसं व्यवस्थित वाटतंय बुवा आपल्याला.
तर मित्रांनो अशा पद्धतीने पहा एकदम मेहनत ना, आणि रोज म्हणजे पोरासारखी स्टेप करायला लागते.
मुलाला एवढं जपल्या जात नाही एवढं ह्या बैलांना जपल्या जाते.
हा मित्रांनो हे असं आहे. मागं काही आजार आले होते, लंपीसारखे आजार, या काळामध्ये किती दखल घेतली काही गोष्टी, तर त्यांच्या म्हणजे आता हेच खिलारी आहेत, याच्या आधी खिलारी बैल होऊन जायले, ते हौशी माणसं आहेत, ते म्हशी बिशी आहेत त्यांच्या सगळ्या, त्यांचा हा परिवार सगळ्या गोष्टी. बाकीची माणसं आता कामोधन देऊ जातात, ती आपल्यासारखीच गरीब आहेत मित्रांनो. वडील आहेत नाही त्यांचं आता, वडील वारले त्यांचे, पण तरी पण जिद्दीनं आता पोरासोरांचा कारभार आहे, पण मग तरी एकदम जिद्दीनं मी आपल्याला दाखवलं बैला कशी आहे ती. आमच्या गावामध्ये बैला मित्रांनो एक नंबरच बैला त्यांची आली. आणि बाजारामध्ये आली मागणी तरी काय आहे?
मागणी तरी साधारणतः लाखापर्यंत होते.
आणि जर आमच्या एखाद्या मित्रांना विचारलास का काय किंमत आहे तर आपण काय किमतीला देऊ शकता साधारण?
तर आपण सांगायला 1.25 लाख सांगतोय, त्याच्यात मध्यस्थरी काहीतरी होईन बुवा, कमी जास्त होऊन दिले जातील बैल.
कमी जास्त होईल. तर मित्रांनो जर कोणाला घ्यायची ठरलीस तर म्हणजे ह्या अशा पद्धतीने ते सांगताना 1.25 लाख सांगत आहेत. मग आम्हाला अनेक मित्र आम्हाला कमेंटमध्ये विचारतात ती का पैसे किती घेतील, या बैलांची किंमत काय आहे. तर साधारण 1.25 लाखाच्या आतही भेटू शकतात, फक्त सांगायला किंमत एवढं आहेच, पण लाखाच्या आतमध्ये काय भेटणार नाही मित्रांनो, कारण कसं मेहनत तेवढी आहे, शेवटी चॅम्पियन येतो आणि आता 6 जाते पण आवताला झोपून द्यायची गॅरंटी सगळी आहेच. तर मित्रांनो अशा पद्धतीने हे आमच्या गावरान भागातसुद्धा मोठमोठी बैला पाळली जाते ती. हीच आमची गावरान संस्कृती आहे मित्रांनो. डांगी बैला, खिलारी बैला, काही हेलग्यांचा आवत राहत आहे मित्रांनो. भरपूर जनावर पाळले, आता म्हशी बिशी आहेत ना भरपूर, दूध घरी चालन राहत आहे, त्यांचा मोठा भाव कामाला जायले.
हा म्हशी आहेत.
तर मित्रांनो असेच सर्वसाधारण आम्हाला पण मजुरीसाठी बाहेर जायला लागत आहे. आता यांचा मोठा मोठा भाव आहे ना, तो मजुरीला बाहेर गेला, मग सगळी गुरांची जबाबदारी.
मग गुरांची जबाबदारी आई, मी आणि हे दोन लहान आले त्याचे मुले ते बघतोय सर्वजण.
हां असं आहे मित्रांनो. मग असे तर मित्रांनो चला मित्रांनो, कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ? ही गावरान संस्कृती मित्रांनो मी जपायचा प्रयत्न केला. आमचाच मित्र आहे ती, आम्ही एकाच वर्गात शिकलो शाळेमध्ये, एकाच शाळेमध्ये, आम्ही एकाच गावची माणसं आहेत मित्रांनो. फक्त गावाच्या त्या साईडला मी राहतोय, गावाच्या या साईडला हे राहते ती. आणि यांच्या घरी आलो मस्त, आता पाणी बिणी पिलो, चला आपलीच माणसं आहेत दाखवा म्हटला. वासाळी या ठिकाणी चॅम्पियनमधला 2 नंबरचा हा खिल्लार बैल मित्रांनो, खिलारी. आता काही ठिकाणी खिलार म्हणतात, आमच्या गावरान भागात खिलार म्हणतात मित्रांनो. तर हा बैल 2 नंबर आला आहे. तो पण तो नव्हता घातला ना, तो नव्हता रिंगात घातला मित्रांनो. तर चला ह्या अशीच मेहनत पहा, तोंडापुढं वैरण. आणि ह्या मी समोर लाईव्ह दाखवतो आपली. हा पावडा जरी बैल म्हणजे बैल हागला ना तरी ह्या पहा शेण लगेच बाजूला ओढून टाकलं जात आहे, डागसुद्धा नको, एकदम पूर्ण एवढी मेहनत घेतात मित्रांनो. तर चला ह्या असा आहे. आता हे बांधले त्यांनी उन्हामध्ये, फक्त मी व्हिडिओ बनवाय आलतो, नाही तर ते ना ते सावलाच राहते तिकडे पडेमध्ये. तर चला असा आमचा गावरान पद्धतीचा हा आमच्या मित्राचा खिलारी जोड मी आपल्याला आज दाखवला. चला कुठंतरी आपली माणसं आहेत, आपल्या गावची माणसं आहेत, यांचा पण नाव व्हावा म्हणून आमचा पण उद्देश राहतो मित्रांनो. तर चला मित्रांनो, कसा वाटला मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा एकदा सगळेली धन्यवाद करतो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा, तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.